स्वर्गीय संतोष देशमुख साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आणि अठरा पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्यामधून निघून गेलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मिक कराड, त्याला घोडा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी पक्षनेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे प्रकरण शोधून काढलं. मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे.
प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित. एक तर या केसमध्ये तीनशे दोन मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे, ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे. हीच आमची कळकळीची विनंती आहे साहेब. आमचं काही राजकारण नाही. आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडणीमुळे तिथं हे सरपंच गेला होता, पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप.
आणि सर्वात मी भाषणामध्ये म्हटलं, जहां वाल्या वाल्या खडा वो सरकार से बडा, तर त्याच्यावर रील्स तयार करतात, बाप तो बाप रहेगा. हा तुमचा बाप, या बापाला पुरल्याशिवाय आता शांत बसू नका. म्हणा मुलगा असाच निघणार आहे. जेव्हा बाप वाल्या असेल तर मला मुलगा म्हणून ते काम करावं लागेल. आणि तुम्हाला सगळ्यांना शपथ आहे या मुलाची, मुलीची आणि त्या माऊलीची, त्या बहिणीला न्याय मिळाल्याशिवाय शांत बसू नका. जर तुम्हाला संतोषला न्याय द्यायचा असेल, जर गेल्या दहा वर्षात ज्यांचे ज्यांचे खून पडले पण ज्यांचे आई वडील बोलूच शकले नाही, भाऊ बोलूच शकले नाहीत, अशा सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर ह्या बहिणीला डोळ्यासमोर ठेवा, न्यायाच्या बाजूने लढा. बाबासाहेबांचा फोटो दिसतोय इथनं तुम्हाला, बाबासाहेब मागे उभे राहतील, त्यांचं संविधान मागे उभे राहील. आपण संतोषच्या माध्यमातून त्याचा शहीद, त्याचं बलिदान झालेलं आहे असं समजूया आणि उभ्या बीड जिल्ह्याला न्याय मिळवून देऊया. या क्रूर कर्म राक्षसांना, या नरभक्षक रामन राघवाला पुरल्याशिवाय आता बीड जिल्हा आणि महाराष्ट्र शांत बसणार नाही अशी शपथ घेऊन इथनं निघा.
तो निर्णय हा होता, मी सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देतात जो कोण आहे तो धनंजय मुंडे. मी नाव घेऊन सांगतोय, नाव घेऊन कोट करून सांगतोय, छत्रपती केव्हा कोट करत नाही तरी मी कोट घेऊन सांगतो, तो आश्रयदाता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं. पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील, त्याला हकलपट्टी करतील. पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज, आणि ते सांगण्यासाठी मी इथं आलोय. आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्रीपद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराणा बीडचं पालकत्व घेणार. आम्हाला दहशत चालत नाही, आम्हाला दहशत चालणार नाही. शिवाजी महाराजांचं हे, शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे, आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी, माझं कर्तव्य आहे, मी इथं येणार. हो, काय चाललंय, काय चाललंय? आपल्याला बीड बिहार करायचंय का? बीड बिहार करायचंय? मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. हे महाराष्ट्र आहे आपलं, हे बीड आपल्याला, हे बिहार नाही आपले, हे महाराष्ट्र आहे. बीडवर आमचं प्रेम आहे. हो, तिथं एकोणीस दिवस झालेले. किती दिवस झाले? एकोणीस दिवस झाले, आरोपी सापडत नाहीत. ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून. आणि त्यांचा मोरक्या, मला शब्द हा मी धरून घेतला, हा मोरक्या त्यांचा आहे. कसा मोरका आहे तो सगळ्यांनी इथं वक्त्यांनी सांगितलं. तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्रामवर त्याची पोस्ट होतो, मी दर्शनाला गेलोय. हे कसं चालतंय हो? मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय, सरकारला विचारायचंय, हे कसं तुम्ही चालून घेता?